नमस्कार मंडळी, तर तुमचं Pranita's recipes home making and lifestyle या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा लागला की आपल्याला नक्की काहीतरी थंड प्यावंसं वाटत असतं.
Woke up late, missed the morning glaze,
तर त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी बाहेर जातो, कॅफेजमध्ये mojito पितो, एकदम वेगवेगळ्या ड्रिंक्स पितो, पण किती जास्त expensive drinks तर दिले जातात.
but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan.
तर आपण Same तीन प्रकारच्या mojito या घरी बनवून बघूया आणि त्याही एकदम चीपेस्ट प्राईजमध्ये.
Chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name.
तर Firstly आपण blue lagoon mojito बनवूया. एका ग्लासमध्ये मी पुदिना, लिंबू, मीठ, छानपैकी लिंबू थोडंसं Squeeze करून घेतलं, त्याच्यामध्ये blue lagoon syrup टाकलं आणि त्याच्यामध्ये Sprite टाकलं.
Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag.
Black mojito मॉकटेलसाठी मी एका ग्लासमध्ये लिंबू आणि पुदिना घातला, छानपैकी squeeze करून घेतलं लिंबू आणि त्याच्यामध्ये Coca Cola किंवा Thums Up घातलं आणि एकदम मस्त अशी refreshing drink तयार आहे.
Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go.
तर Next me
Every step a beat we can make.
fresh lime मोहितोसाठी मी छानपैकी एका ग्लासमध्ये लिंबू, पुदिना आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळलं, थोडं चाट मसाला घातला आणि मस्त स्क्वीज करून घेतलं आणि त्याच्यामध्ये प्लेन असं स्प्राईट टाकलेलं आहे आणि मस्तपैकी या तिन्ही Drink मी एन्जॉय केलेल्या आहेत.
Life's a tune, sing it till it breaks. Concrete warm under my bare feet. Crowds moving like a heartbeat.
व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हीही नक्की या drinks करून बघा आणि नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा नवीन नवीन व्हिडिओज कमेंट करत चला.
Skipping stones in city streets we find.
Thank you.